ठिकाणी पहिल्यापासून balasaheb thorat त्यांच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून सगळ्या तालुक्याचा विकास झालेला आहे. गावोगावी हायस्कूल काढले आणि शिक्षण गावात झाले मुलांची. आज आमचा मुलगा IT engineer झाला. ही सगळी ती साहेबांचीच कृपा आहे. मला आठवतंय 80 साली काहीच नव्हतं या संगमनेर तालुक्यात. ज्यानंतर संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याची स्थापना झाली. पूर्वी त्याचं नाव संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना होता. आता आदरणीय दादांचं नाव दिलेलं आहे त्याला. thoratांनी म्हणजे प्रत्येक संस्थेमार्फत शेतकऱ्यांना ॲडव्हान्स उपलब्ध करून दिला, चांगल्या प्रकारची सुविधा दिली आणि आत्तापर्यंत nagar जिल्ह्यात 1 नंबरचा दुधाचा आणि ऊसाचा दर आहे. आत्तापर्यंत कोणी nagar जिल्ह्यात हात धरू शकलं नाही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली. हे वटचोरी, डुप्लिकेट नावं, EVMचा घोळ, EVM तर नकोच आहे. यांची लई हिंमत आहे ना, त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावा. आणि ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक चालू होती, डुप्लिकेट मतदान धरलं होतं, प्रभावती ताई घोगरेंनी ना डुप्लिकेट मतदान धरलेलं होतं, त्यावेळेस ते निवडणूक आयोगाने काहीच ॲक्शन घेतली नाही.
एक साधारण व्यक्ती म्हणून तुम्ही मतदारांना काय संदेश देऊ शकता?
मी तर म्हणतोय हे सरकारच नकोय, हे चोरीत छुपीनं आलेलं सरकारच नकोय. आताही पण अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याला फसवायचंच काम चालू आहे. व्यापार धार्जिने सरकारी
जसं की आता विधानसभाच्या निवडणुका संपल्या, विधानसभा निवडणुकीचा निकाल सुद्धा आला, दुसरे आमदार या ठिकाणी तैनात आहे, तर मग त्या आमदारांनी तुमच्यासाठी काही कार्य केले की नाही?
काय नाही केलं अजून, भेटलाय नाही अजून, तर काय करणार आहे?
मग ज्यावेळेस balasaheb thorat होते तर ते भेटायला येत होते का?
भेटाय नाही, आत्ताही फोन केला, मी आत्ताही balasaheb thorat संग बोलू शकतो.
म्हणजे जरी आता balasaheb thorat यांचा पराभूत झाला असेल तरी त्या ठिकाणी तुमचे प्रश्न,
आम्ही मान्यच करत नाही पराभव झाला म्हणून. फक्त ते मताच्या आकडेवारीनुसार पराभव झालाय, पण आमच्या हिशोबातून त्यांचा पराभव झालेला नाही.
जरी तुमचे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न ऐकण्यासाठी ते आता तयार आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं?
आत्ता फोन केला तरी लगेच उचलणार.
तुमच्या गावामध्ये जे सहकाराचं जाळं आहे त्याच्या माध्यमातून साहेबांनी घराघरात नोकरी लावली असे लोक म्हणतायत, तर ते खरं आहे का?
हो, ते अगदी खरं आहे. प्रत्येक घरामधला एक एक व्यक्ती घेतलेला आहे. कारखान्यात म्हणा, डेअरीत म्हणा, पतसंस्थेत म्हणा, शासकीय याच्या म्हणजे संपूर्ण याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि सगळ्या मुलांना असं सर लावलेलं आहे. तिची काही अडचण नाही.
म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये त्यांनी हातभार लावून कुठेतरी एक त्यांची जागा फिक्स करून त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित व्हायसाठी त्यांनी स्पेशल चांगले प्रयत्न केले.
शिक्षण बरोबर, शालेय वर्ग स्पेशल, हो, स्पेशल त्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे आणि कुठंच कमी पडणार नाही साहेब अजूनही बी.
आणि काय वाटतं पण आता ह्या ज्या निवडणुका आहेत एकदम महायुती व्हर्सेस महाविकास आघाडी, कारण balasaheb thorat एक राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व, त्यामुळं थोडक्यात त्यांचा दुर्लक्ष झालं या ठिकाणी आणि कुठेतरी त्यांना त्या गोष्टींचा सामना करायला लागला. काय वाटतं तुम्हाला?
नाही, सामना दुर्लक्ष व्हायला नाही. कारण कसं आहे, त्यांचं काम कार्यक्षेत्र चांगलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण येणारच नाही. कारण कार्यक्रम चांगला आहे, कामं चांगले आहे, त्यांनी भरपूर कामं केलेले 40 वर्षात.
आणि ते कुठंच कमी पडणार नाही आजही बी.
<clears throat> शेतीसाठी जाण्यासाठी रस्ते व लाईटी या सगळ्या सुखसुविधा शेतकऱ्यांना ज्या अडचणी आल्या त्या अडचणी त्यांना सामोरे जाऊन ते बाळासाहेब थोरातांनी काम केलेले आहे. आता गाई धंदा जो जो आहे शेतकऱ्यांचा, त्या गाई धंद्यासाठी शेतकऱ्यांना बँकेमध्ये कोणाकडून कर्ज घ्या म्हणजे जिथं जिथं कर्जाची अडचण आली त्या बाळासाहेब थोरातांनी त्या माध्यमातून त्यांनी सोडवलेले आहेत. आता शिक्षणाच्या बाबतीत तर सगळेच ह्या आंध्रप्रदेशमधून चांगले चांगले उच्च पदावर शिक्षित झालेले आहेत आणि चांगले पदं घेतलेले आहेत. त्याच्यामुळं शिक्षणाच्या बाबतीत बाळासाहेब थोरातांचा अग्रेसर आहे.
जसं की आता काही गाव आहे आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी नव्हतं, तर पाणी आणण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी कोणते कार्य केले?
अनेक पाणी पुरवठ्याच्या योजना राबवलेल्या त्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये बाळासाहेब थोरातांचं अनेक म्हणजे चांगल्या पद्धतीनं योगदान आहे.
जसं बघितलं तर साहेब जेव्हा होते तेव्हा दुधाला चांगला भाव होता आणि काँग्रेस सरकार होतं. जेव्हा उद्धव साहेब होते मुख्यमंत्री तेव्हा शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी झाली होती, पण आता तसं नाही आहे. असं जर पाहायला गेलं तर निळवंड्यामध्ये खरं जे काही योगदान असेल ते ते thorat साहेबांचं आहे आणि स्वर्गीय मधुकर पिचड साहेबांचं आहे. हे जर दोन दोन व्यक्ती जर नसत्या तर आज निळवंडे धरण झालं नसतं. निळवंडे धरण झालं, फक्त त्याचं आता शेतकऱ्यांसाठी पाणी सोडायचं तर सत्ता परिवर्तन झालं, बाकीचे काय आले फक्त उद्घाटन केलं. ज्यांनी उद्घाटन केलं त्यांचं यामध्ये काही योगदान नाही आहे. साहेब जर आले असते तर खूप कामं केले असते, पण ते सांगण्यासारखे नाही, असे भरपूर कामं केले असते, ते सांगता सुद्धा येणार नाही.